आपल्या पुण्याचा गणेशोत्सव हा अनेक गणेश मंडळांमुळे प्रसिद्ध आहे. तसेच या गणेश मंडळांसोबतच अनेक समाजाचे गणपती देखील या पुणे शहरात नामांकित आहेत. असाच एक समाजाचा गणपती म्हणजे त्वाष्टा कासार समाजाचा गणपती. या समाजाचा मुख्य व्यवसाय हा तांबे व पितळ्याची भांडी बनवणे आहे आणि गेले अनेक पिढ्यानपिढ्या या समाजाचे वास्तव्य हे आपल्या पुण्यातील कसबा पेठेत इथे. श्री राजाराम रघुनाथ लोंबार यांनी अठराशे त्र्याण्णव साली आपली जमीन या मंडळासाठी दान करून या मंडळाची स्थापना केली असे सांगितले जाते. असं म्हणतात की काही दशकांपूर्वी इंदोरच्या कलाकारांनी शमीवृक्षाच्या खोडात कोरलेल्या दोन गणेश मूर्ती आपल्या पुण्यात आणल्या होत्या. त्यातील एक गणेश मूर्ती या मंडळाने आपली उत्सव मूर्ती म्हणून स्वीकारली आणि ती उत्सवामध्ये वापरायला लागली. लाकडी मूर्तीची झीज व्हायला लागली. या कारणे या लाकडी मूर्तीला वज्रलेप करून ती जतन करण्यात आली. या मंडळाचे जुने जाणते कार्यकर्ते आजही सांगतात की काही वर्षांपूर्वी ज्यावेळेस या मंडळाने शतक महोत्सव साजरा केला त्यावेळेस या गणपतीच्या मांडवाला भीषण आग लागली होती आणि या आगीत हा मांडव संपूर्ण जळून खाक झाला होता. आणि अशा परिस्थितीत एका मुस्लिम बांधवाने या आगीत आत जाऊन आपल्या बाप्पाची मूर्ती सुखरूप बाहेर काढली असे सांगितले जाते.